नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज तुम्हाला गोडाची एक बातमी देणार आहे. ते म्हणजे एक हजार सबस्क्रायबर माझे पूर्ण झालेले आहेत आणि ज्या याची आतुरतेने वाट पाहत होते त्या अखेरी दिवस आलेले आहे आणि तुमच्या ते आशीर्वादाने आणि प्रेमाने असेच भरभरून साथ द्या. खूप खूप धन्यवाद. आणि त्यासाठी मी आज गोडाचा पदार्थ तुम्हाला दाखवते, बदामाची पुरी. तर त्यासाठी मुठभर घेतलेले आहेत बदाम, रात्रभर भिजवलेले आहेत. साल ते पटकन निघते, फार असा वेळ लागत नाही साल काढण्यासाठी. हे पहा. आणि आता एक वाटी आता घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ. गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही मैदा देखील घेऊ शकता, मैद्याने खूप छान होतात. आणि मी च एक चमचा मोहन आणि चवीनुसार मीठ घालून आता हे काय करायचं आहे, जी पेस्ट तयार केली होती आपण त्या पेस्टमध्येच हे पुऱ्या ज्या आहेत त्या मळून घ्यायचं आहे, पीठ मळून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे, कारण सैल ठेवलं तर ते गव्हाचं पीठ लगेच सैलसर होतं, म्हणून थोडंसं घट्टच मळायचं आहे. आता हे पीठ मळून झालेले आहे पहा अशा पद्धतीने. आता हे बाजूला ठेवून देऊ मुरायला. आणि छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि अशी पोळी मोठी लाटून घ्यायची आहे आणि त्याच्या पुऱ्या पाडून आपण आता त्या बदामाच्या पुऱ्या तयार करणार आहोत. अशा पद्धतीनं लाटून घ्यायचं आहे. आणि ज्याची वाट पाहत होते तो दिवस अखेरी आलेला आहे आणि मला इतका आनंद झालेला आहे, काय सांगू तुम्हाला. तर कधी होतं पूर्ण असं मला एक हे होतं, हुरहुरी ते झाली. आणि आता काय झालं, आता पुऱ्या पाडून आपण ग्लासानं घेतलेले, तुम्ही एखादा झाकणाचं टोपण घ्यायचं, त्यानंसुद्धा पाडून घेऊ शकता. तर थोडंसं याला लाटून घे, थोडे जाड आहे पुरी म्हणून जा थोडंसं लाटायचं आहे. गव्हाची पुरी कसं होतं आहे, पटकन ते मऊ होते म्हणून थोडंसं पातळ केलेलं आहे त्याला. हे पहा लाटून घेतलेलं आहे. आता याला काय करायचं आहे, एक छोटासा लवंग याला लावायचा आहे, जेणेकरून साईडच्या कडा उचलून येत म्हणून. अशा सगळ्या बनवून घेऊ पुऱ्या आणि मस्त बदामाच्या पुऱ्या तयार खमंग व कुसकुशीत करारी तयार होतात पंधरा ते वीस मिनिटामध्ये. आता हे तेलही गरम झाले, त्याच्यामध्ये आता हे अशा सोडून द्यायच्या आणि मस्त खरपूस दोन्ही बाजूनी व्यवस्थित त्या भाजायच्या आहेत. हवं तर तुम्ही काट्या चमच्याने सुद्धा टोचून त्या पुऱ्या तळू शकता आणि मस्त अशा कुरकुरीत तळून घ्यायच्या आहेत. अजिबात घाई करायची नाही काढायला आणि मोठा गॅस करायचा नाही. आता ह्या तयार झालेल्या पुऱ्या अशा काढून घेऊ आणि पाकाची तयारी करू. एक वाटी घेतलेली आहे साखर आणि एक वाटी आता घ्यायचं आहे पाणी आणि वेलची दोन. आता काय करायचं आहे, याला चांगला एक तारी पाक आणायचा आहे आणि तो आपण लाडवाला जसा बनवतो तसाच पाक करायचा आहे. हे पहा, आता हा पाक तयार झालेला आहे. गॅस बंद करून घेऊ आणि त्याच्यामध्ये तयार झालेल्या तळलेल्या पुऱ्या आहेत, आपण एक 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 सोडून त्या पा बाहेर काढायच्या आहेत. ह्यामध्येच ठेवायचं नाही, नाहीतर काय होतं ते जास्त मग ते पाक पितात आणि वरून ते साखरेचा थर बसतो, म्हणून लगेच ते बाहेर काढायचे आहेत. गरमागरम आपल्या पुऱ्या तयार झाल्या तर वरून बदाम लावायचं आणि मस्त बदामाची पुरी तयार झालेली आहे. माझी रेसिपी व पदार्थ आवडली चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्याचं विसरू नका, तसेच कमेंट करण्याचं विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थांनी तोपर्यंत धन्यवाद.